हो बाई, का हो?
काय हो, झाली तुमची तयारी?
हा झाली ना.
तुमच्या आईमधला गोपिका.
हा सर्वजण आले.
पण काय हो, आपण सगळी लहान लहान झालो, आपल्याच्यात कोणतर साडी पाहिजे.
काय हो? हो हो, ती वरच्या अशी ठोकू मावशी आहे ना, तिला बोलवून घ्या.
हा हा घेते. मावशी, अगं ये लवकर. काय गे, आज लई नखरा केलास तू.
हा, अगं माझा नवरा हौसा आहे ना.
ओ बरोबर आहे,
माझा नवरा काय म्हणतो, नखरा केल्याशिवाय विकरा होत नसतो.
बरोबर आहे. नखरा केल्याशिवाय विक्रा होतच नाही.
पण माझा नवरा हौस मला पुरवतो ना माझी, म्हणजे काय मागेल तो मला नवरा देत असतो.
असं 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 होय का बाबा?
हो
हौशी आहे तुझा नवरा?
मग हौ बैला ती.
नाही नाही, अगं तसं नाही, मला ते म्हणायचं नाही, म्हणजे तुझी हौस करतो.
हा मग आमच्या भागाकडे हौसा गौशा अशी बैलाची नाव, म्हणजे माझी मौज मौज करतो.
हो हो हो, नाही नाही, माझ्या म्हणण्याचा अर्थ म्हणजे तुझी हौस करतो.
हो हा
पण काय ग, अगं पुरी थाटमाट करून नाक्यावरती थांबली, तुला माहित नाही?
काय अरे वा, नमस्ते नमस्ते.
बघ ना तांडा त्या तांडा. काय नमस्ते ग
मग पुढे ना नमस्ते म्हटलं मी.
मावशी?
हा
पुरी थाटमाट करून बरेच दिवस थांबले, तुझी वाट बघत थांबले.
आज पोरीने देखील माझ्यासारखाच नखरा केलेला दिसतो.
अगं तू म्हटली काय नकरा केल्या सोडून करा होत नाही.
हो बाई, गेल्या गेल्या बाजारला मी बाजारला गेली, लोकांनी मला लगेचच मोकळी केली.
माल विचार पोरीस नाही. हा हा, म्हणजे
माझा मालच शिल्लक ठेवला ना, लोकांनी लगेच उचलून घेतला.
का बरं? म्हणजे कसा होता तुझा माल?
माझा मालच तसा होता ना, अगदी घट्ट होता.
होय का?
हा दही ग, हा
कोणता माल? हा हो हो, हा उन्हाळ्याचं बरं असतंय.
लोकांना माझं दही फार आवडतंय.
असू दे असू दे, मी तुला विचारलंय का?
लोक आवडून पेतात, म्हातारी पिण्यात आता त्यांना नको वाटायला.
<laughs> पोरीसनी विचार.
या चला पहिला नंबर. अरे वा वा वा, अति अति छान.
काय ग?
असा ना असा जर नखरा केला तर आपणाला पैसा भरपूर मिळणार आहे, आपला माल लगेच खपला जाणार आहे.
हा ठीक आहे. असं म्हण ना,
हो हो बर. आता बाजार तयार झाले ना?
माझी उशीर तयार झाली.
हा माल काय घेता?
माल मावशी, आज उन्हात माल काय घ्यायचं ग?
हा हा अगं माझ्या मतावर घेऊ नको, तू काय स्वतः माल घेतेस ते मला.
तुझ्या मतावर घेतच नाही, कारण का तुझा माल कधी पण चांगलाच नसतो ग.
आमचं माल त्या जातीतलं नाही तर म्हणून लवकर खपत नाही, म्हणून मी तुला विचारते. तर आमच्या मालाला तू मोकळी माघारी येणार, माल विकणारच नाही.
ते मला माहितच आहे.
हा तुझा माल घे.
मावशी, आज माल मी घेते.
हा काय घेता?
मी आज सगळ्यात सुंदर, सगळ्यात सुशिक्षित तूप घेतलं.
अगं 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 एक शुद्ध तर बोल ना, एक मराठी चांगलं तरी बोल.
का ग? का काय झालं?
अशुद्ध होते ते.
का झालं काय?
तू कशाला बोलते?
कशाला?
आपलं मराठी भाषेत सरळ तूप म्हणलं तर चालतंय.
अगं तूप हा कुणाचा शब्द आहे माहिती तुला?
कुणाचा?
हा ब्राह्मणाचा शब्द आहे.
अगं पण ह्याचा किती घोटाळा होतोय तुला माहित आहे का?
काय कशाचा घोटाळा होतो?
वरच्या टिंबानं खाल्ल्याचं किती नुकसान होतंय तुला माहित आहे का?
काही सुद्धा होत नाही. तू म्हणत असशील तसं काही होत नाही.
तूप सर आपलं तूप म्हटलं कसं वाटतं?
अगं याला मोठी लोक खातात, गरिबांना मिळत नाही ग.
अरे गरीबाच्या काय नरड्यातनं खाली जात नाही का?
अगं तसं नाही, पैसा हा अडक्यामुळे नाही, त्यांना गरीब परिस्थिती असल्यामुळे त्यांना भेटत नाही.
हा म्हणजे त्याला वेळेला पैसा मिळत नाही म्हणून.
होत
ठीक आहे, तो सुद्धा प्रयत्न केला जाईल. मी गरिबांना असं दानधर्म करेन. हा अच्छा ठीक आहे. नेसायला काय नेसा?
नेसते ना इचलकरंजी.
सगळी इकडे सगळी इकडे आणली.
अगं तसं नाही, त्या मिलची साडी माझी.
हा कॅमेलची साडी.
हा बर.
अच्छा ठीक आहे. चल गळ्यात दागिना.
अगं बाई, लई फार मोठा घेतला, लई मोठा.
काय झालं? हा लय मोठं म्हणजे काय काय मग एवढं मोठं ठेवली?
अगं तसं नव्ह, शिंगार करायचं म्हटलं तर तसा माल घेतलाच पाहिजे.
हा हो बरोबर आहे.
कुठला माहितीये का?
होता
मंचली.
मन चले कुणीकडे बी मन चले, कुणीकडे घालून फिरणार मन
ए, तिकडे जातेस काय पण? तसं नाही, तो मंचल हार तो माझा मोठा आहे, त्यामुळे बघितलं की माणसाची नजरे कशा माझ्याकडे नजरच बसली पाहिजे.
नजर बसली पाहिजे अशी मनचली.
हा
कुणीकडे बी निघाली मनचली नाही सांगते जाते. हा चल ना का काय दोन मिनिट.
माल भरून तयार.
अरे वा, एकापेक्षा एक छान.
काय ग,
वा धन्यवाद. माल बाजार तयारी.
तयारी झाली ना?
हा काय माल घेता?
श्रीखंड.
श्रीखंड.
हो.
हा श्रीखंड सुद्धा चांगला. तू घे श्रीखंड, ती घेऊ दे काशीखंड, ती घेता इंग्लंड, ती घेऊ दे पोलंड, किती घेता थायलंड, ती घेते आयलंड.
बर.
आयलंड देश आहे ना माहिती?
हाय की.
हा मी घेते माझ्या म्हाताऱ्याची लोखंड.
काय ग, ते कशाला आता?
बंगालला चांगला धंदा आहे त्याचा. बरं नेसायला साधं माणसाने नेहमी असावं चांगलं असतं.
साधी साडी,
दागिना निकलून खलास घट्ट धरत दाबून.
नेकलेस. अगं दाबून धरलंय.
हा तेच म्हणते.
झाली माझी तयारी, निघाली वाट.
चल ना का चला अजून कोणा राहू द्या, तुम्हाला बोर्जावरच नाही उडी मारू नका, नाही तर इथंच काय तर गोतावं बस.
अगे काय म्हणतेस ए काय म्हणतेस?
हा उचलून न्यायची पाळी आहे. हा हा बघ.
माझा माल, माझा माल अं, मी कुंदा घेतला, कुंदा.
हा मग हा कुंदा, हो तू कुंदा घेते, हायला घेते, मी गावात घेते आणि बाजारला जाऊया.
हं? अगं कशाला ग ते?
तू कुंदा मग काय म्हणतेस?
अगं कुंदा कधी खाल्लास का तू?
कशाला? अगं बाया, मी बनवते कुंदा पाक.
कशापासून बनतो?
हो, तांबड्या मुलग्यापासून, म्हणजे दुधापासून.
अगं दुधापासून तयार होतो.
अगं बाया, मी म्हणते तांबड्या मुलग्यापासून.
हा. नाही ग, नेसले ना.
बरं ठीक आहे. नेसायला काय नेसता?
तुझे मेरी कसम.
तुझ्या तुझ्या भावकीला शपथा घालता मला नको. शपथा शपथा घालायला आले तुम्हाला.
काय झालं? अगं तसे नाही, तू पिक्चर पाहिलास का तुझे मेरी कसम?
मग तुझे मेरी कसम काय सांगते?
हा, त्या पिक्चर मधली साडी आहे ना. हो, तुझे मेरी कसम.
तुझे मेरी कसम, तुझे मेरी कसम.
तुम्हाला म्हणते का?
तू मग तुझं सांगायला नको का?
नाही नाही, पिक्चरचं नाव आहे.
तुझे मेरी कसम. ठीक आहे. दागिना गंधा आणतेस काय?
हे काय गंठन घातलंय की?
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही काय घेतलं?
आता मी म्हातारी बाई, मला काय मला असं?
काहीतरी घ्या.
अगं बाई, सकाळी मशीन माझं काळच दिलं, काय भानगड झाले म्हणून त्याला भूतभीत झालं, बाधा झाली काय कोणाच सांग.
काय झालं? अगं पण झाले तरी काय?
काय काळच दूध द्यायला लागले ग.
काय ते कसं काय बरं?
हो, काळच काय कोणाच ठाऊक काय झालं, रानात हिंडायला घालवलं की काय झालं कोणाच ठाऊक. आणि मग भूतबाधा झाली काय, काळच दूध द्यायला लागलं.
बर बर
त्यामुळे आज मला काय दूध नाही.
बर, म्हणजे तू येत नाहीस
हा, येते तुमच्या बरोबर संरक्षण करते.
आमच्या बरोबर आहे तरी चल. पण हो,
हा, मग कशासाठी?
विक्री करण्यासाठी जाता येणार नाही.
हो, उगाच काय तर बोललो नको बाबा, आमच्या डोक्यावर दरिद्राची माता आहे, तसं काय करू नको, आमचा काय रस्ता बंद करू नको, जाऊ दे आम्हाला.
थेरडे उठल्या की सुटल्या निघाल्या त्या मथुरेच्या बाजारला.
हा,
या रस्त्याला कुणी मालक आहे का नाही?
अरे बापरे.
या रस्त्याचा मालक जो आहे तो स्वतः मी आहे.
हा, अगं रस्त्याचा मालक आहे.
रस्त्याचा मालक म्हणजे कोण का?
हा, रस्त्यावर खडी टाकायला असतो.
हा,
हो हो हो.
खडी टाकायला.
काय?
हा,
अगं मग तू कोण आहे का आम्हाला माहिती आहे का?
मी खडी टाकायला आहे का?
मग कोण आहे?
म्हणजे तुम्ही मला ओळखला नाही?
काय तुझ्या कपाळा कोण आहे का?
या तरुण जवानीच्या जोरावर माझी कदाचित ओळख. दहाव्या अवतारी मैरवनाथाची श्री तिच्या हात ठेवला श्री, म्हणून द्वापारयुगी जन्म झाला माझा त्या कंस मामाच्या घरी.
बर बा
संध्याकाळी करायचा धया दुधाची चोरी गवळ्याच्या घरी, आणि सकाळच्या पारी उठून सासू सुनाची लागायची मारामारी, एकीमेकीची धरायच्या झिपरी, आणि मी हसत उभा राहायचा रस्त्यावरी. <laughs>
मावशी बघितला का किती खोड आहे अंगात?
हा, अगं खुडकीत बी नाही माहित नाही.
राही रुक्मिणी सत्यभामा इत्यादीच्या मंदिरी, आणि माझ्या पुढं कुणाची चालायची नाही बळजबरी. माझ्या हुकमात
रायला ग जाऊ दे राग राय रंगवना, माझ्या हुकमात का तुम्ही रायला ग जाऊ दे राग राय रंगवना.
ए मावशी, अगं ह्याच्या अंगात किती खोड आहे बघितलं का?
अरे वा थेरडे,
हा यशवतीचा कार्टा.
ए
ए,
कोण करता?
तू कार्टा.
हा मला करता म्हणायचं नाही.
एकदा सोडून दहा वेळा काढता.
हा वेळा करता म्हणणार मी काय करीन,
काय करशील?
तो काय करशील आम्हाला माहिती आहे.
काय करीन?
काय करशील?
मानावर पाय देऊन केस उपडीन.
असं ते चांगलं केलं आम्हाला मोकळं मोकळं.
हा यशवतीचा कार्टा, रानासारखा घरासारखा, रोखीले चार वाटा, दह्या दुधाची माठ फोडून केलास मुदला दहा रुपये तोटा. हे कळल्यानंतर आमच्या गळ्याने मारून टाकले तुला यमुनेच्या काटा. तुझी माता रोजना करेल, कुठे गेला माझा बेटा. अनाशानेच्या खोड्या करू नको माझ्या महिनेच्या पोटा.
माझ्या महिन्याच्या पोपटा.
ए म्हातारे, माझ्या गुरुचं नाव घ्यायचं नाही,
हॅलो, ए ए बाबा, तुझा गुरुला का
माझ्या गुरुचं नाव घ्यायचं नाही.
तू पाच आडाने तुझा गुरु वीस आडाने आणि आम्हाला ज्ञान सांगतो.
माझा गुरु अडाणी,
हे
माझा गुरु कोण आहे हे तर तुला माहित आहे.
तुझा गुरु कोण?
संदीप ऋषी हा माझा गुरु आहे.
आज संदीप ऋषीने एवढं काय केलं होतं म्हणून तुझं ते ज्ञान सांगतोय.
काय काय केलं होतं मी ज्या वेळेला माझ्या बंधू बलराम आम्ही दोघं गुरुकडे गुरु दीक्षा घेण्यासाठी गेलो, त्याच वेळेला माझ्या गुरुनं सांगितलं की म्हणजे कृष्ण आणि बलरामा तुम्ही गुरु दीक्षा घेणार आहे, पण माझी एक अट आहे.
हा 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 काय
आम्ही गुरुने विचारलं, म्हणलं तुमची काय अट आहे? तर त्याने सांगितलं, म्हणले तुम्ही गुरु दक्षिणा म्हणून मला काय देणार?
हा बर
बरोबर आहे, जे आपण मागाल ते आम्ही देणार आहे. मग म्हणले माझा मुलगा समुद्रात बेपत्ता झालाय, तो तेवढा मला गुरुदक्षिणा म्हणून परत आणून तुम्ही द्यायचा, त्याच वेळेला तुम्हाला अनुग्रह देणार.
बर मग
मग तसाच मी गेलो समुद्राकडं.
हा
समुद्र माझ्या समोर हात जोडून आला, म्हणला भगवंता अरे सर्व जगाचा पालन हलन करता तुम्ही असताना माझ्याकडे येण्याचं काय कारण आहे?
समुद्राजवळ गेले, समुद्र थरथर कापायला लागला.
मग त्याला सांगितलं संदीप ऋषीचा मुलगा या समुद्रात बेपत्ता झालाय आणि तो मुलगा मला पाहिजे.
काय देवा हा काय मग
त्या समुद्रानं सांगितलं, म्हणलं भगवंता तो मुलगा आमच्यापासून स्वर्गात यमानं नेलाय.
यमन
मग लगेच स्वर्गात गेलो आणि मला बघडल्या बघडल्या यम थरथर कापायला लागला.
काय सांग तुझ्या.
अरे म्हणला भगवंता सर्व सृष्टीचा करता तुम्ही असताना माझ्याकडे येण्याचं काय कारण आहे?
हा हा
त्याला सांगितलं संदीप ऋषीचा मुलगा तुम्ही इथं आणलाय आणि तो मुलगा मला गुरुदक्षिणा म्हणून गुरुला परत करायचा, तो मुलगा मला पाहिजे.
हा हा
त्यावेळेला त्याने सांगितलं हा मुलगा तुमच्या कामाचा आहे, तुम्ही घेऊन जावा. अगं स्वर्गातनं मुलगा आणून माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून परत दिला आणि थेरडे माझ्या गुरुला अडाणी म्हणते तुझ्या आईची माकड छाप तुझ्या.
देवा, यमाच्या दारात सापडलेला मुलगा तू परत घेऊन आला, काय तुझ्या आघात लिहिला आहे देवा.
हो, बरोबर आहे.
माझ्या घरी
आशीर्वाद. तुझी काय मागणी आहे?
आमचे वडील मेले, जवळजवळ दहा वर्ष होऊन गेली.
मग अरे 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 अरे
आमची आई लागल्या तळमळायला, ते व्याकुळ झाल्या, नवऱ्याशिवाय ती राहत नाही.
बरं मग मग मी काय करू?
देवा तुझ्या मी पाया पडते, माझ्या वडील तेवढा स्वर्गातनं खाली आणला.
हा, या आईची तिरडी मी मेलेले माणसं खाली आणायच्या कामावर आहे.
आला का तो मुलगा स्वर्गातनं खाली आणला तर आमचा वडील
आगे एक धोपार एक झालता, आता होत नाही.
आता जात नाही का तो?
नाही
नको जाऊ, माघारी येत नाही.
देवा
गवळणी तुम्हाला सांगू काही, तुम्हाला माहिती आहे का?
काय सांगतोय
गवळणी तुम्हाला सांगू काही
अरे ह्याच्या पुढचं तुला काय येत नाही.
येत नाही म्हणून वरडायला लागले. गवळणी तुम्हाला सांगू काही, हे पद्माची पाय कोणाच्या दृष्टी पडायचं नाही.
होय देवा.
श्री मुकुटाचा ढाळ नाही, ही वस्तू कोणाला माहीत नाही, कोणाच्या नाही.
बर
चंद्राबाईसाठी झालं राय नाही, सहा महिन्याची रात्र करमली त्या ठाई.
हा
मन भरून इच्छा झाली नाही म्हणून तुम्ही गवळणी रडता ध्याई.
होय देवा.
कृष्णा तुझ्या गोविंदाबाची होत्या बासही, आणि म्हणून आम्ही एकीनं काम करीत आहे. हे कशामुळं?
कशासाठी?
पूर्वी बेतांच्या
पूर्वी वेदांच्या देवा आता शेवट ऐका.
शेवट ऐक माझ्या मुलीनं काय केलं.
कृष्णाचा शब्द ऐकिता गवळणीचे हृदय झाले की ग तो भंग, साक्षात की ग माझा तायतकला ना पांडुरंग. चल देवा वरल्या वरले तुम्ही सडा मी वावडी गगनी गंगू चंग. आईनाच्या महाली राधा से सजवते संग.
बरोबर आहे.
कवी क्रमांक करणारा असा प्रास बसवत न लागाव शब्दात भंग. आणि दोडक्याची पाटी कालका केळाचे संग.
ए दोडक्या
ओ बाबा माझी
खरंच तुझ्या मुलीनं बरीचशीच माझ्यासाठी माहिती सांगितली आणि हाच तमाशा सादर करणाऱ्या माऊली आताच्या काळात कोणी नाही.
देवा.
सांगली जिल्ह्यातले उमाबाबाजी असो, तातोबा सावळजकर असो, कोल्हापूरकर असो.